संध्याकाळ झाली आणि सगळ्या बॅगा आणि सगळं सामान लावल्यानंतर आम्ही खाली आलो मंदिराच्या आवारात. हे मंदिर प्रकाशाने एकदम उजळून निघालं होतं. यांची प्रकाशयोजना तर काय सांगावी, खूप सुंदर. त्यानंतर आम्ही इथे जरा फेरफटका मारला. आंघोळी तर झाल्या नव्हत्या, म्हणजे सकाळची झाली होती, परंतु इथे गार पाणी होतं आणि सकाळी फक्त गरम पाणी येतं. इथे सकाळी 6 ते 7 गरम पाणी असतं. त्याच्यानंतर मग आम्ही इथे थोडासा फेरफटका मारला, गुरुजींशी बोलणं करून सकाळचं अभिषेकाचं नक्की केलं आणि मग थोड्या वेळाने 8 वाजता इथे जेवणासाठी म्हणून कुपन्स घ्यायला इथे थांबले होते. तेव्हा आम्हीसुद्धा इथे थांबलो होतो. जेवायला पण आम्ही थाळीच ऑर्डर केलेली. थाळी पण एकदम छान होती, म्हणजे विदाऊट कांदा लसूण आणि साध्या पद्धतीचं जेवण होतं. सुंदर जेवण. प्रत्येक देवस्थानाला आपल्याला छानच जेवण मिळतं. ॲक्च्युली देवस्थानाचं जेवण जर आपण रोज नियमितपणे जेवत गेलो ना, तर आपली तब्येत पण छान राहते.